मित्रांनो, आज आपण एक अशी धक्कादायक कहाणी उघड करणार आहोत जी ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. लग्नासारख्या पवित्र नात्याला कवच बनवून एका टोळीने सरळ लाखो रुपयांचा गंडा घातला. हो, ही घटना आहे नगर जिल्ह्यातील आणि यात एका निरपराध तरुणाचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. चला तर मग जाणून घेऊया सुरुवातीपासून शेवटपर्यंत या लग्न फसवणूक प्रकरणाची कहाणी. नगर रेल्वे स्टेशन रोडवर राहणाऱ्या एका महिलेशी पीडित तरुणाशी ओळख झाली. तिने सांगितलं की आपल्या मुलीसाठी योग्य वर शोधते आणि अविवाहित असल्यामुळे अनिल गायकवाड नावाच्या तरुणावर विश्वास ठेवून लग्नाची बोलणी केली. 24 जुलै 2025 रोजी पुण्यातील आळंदी देवळात थाटामाटात लग्न पार पडलं. सुरुवातीचे काही दिवस सगळं छान चाललं होतं, संसार सुखाचा वाटू लागला होता. पण मित्रांनो, ही सुखकथा फार काळ टिकली नाही. केवळ 10-15 दिवसातच खरी कहाणी बाहेर आली. 6 ऑगस्टच्या रात्री नव्या नवरीनं तिच्या आईसह मोठा डाव आखला. घरातील कपाट फोडून 7 तोळे सोनं, चांदीचे दागिने आणि तब्बल 4,30,000 रुपये घेऊन दोघे फरार झाले. अचानक घर लुटल्यासारखं झाल्यानं अनिल गायकवाड हादरून गेला. यावरून लक्षात आलं की हा सगळा डाव आधीपासूनच आखलेला होता. लग्न करून संसाराचा आमिष दाखवून विश्वास बसल्यानंतर थेट लूट करण्याचा प्लॅन राबवण्यात आला होता. फरारी वधू आणि तिच्या आईविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. गायकवाड यांनी स्पष्ट केलं की हा सरळ सरळ आर्थिक लूट प्रकार आहे. आणि मग उघडकीस आलं एक अजून धक्कादायक सत्य. त्या महिलेचे या आधीच 3 विवाह झाले होते. म्हणजेच हा केवळ एक प्रकार नव्हता, तर एक लग्न फसवणूक टोळीचा भाग होता. 7 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता पोलिसांकडून गायकवाड यांना फोन आला, तुमच्यावर तक्रार आली आहे, हजर व्हा. तिथे पोहोचल्यावर काय दिसलं तर वधू, तिची आई आणि 20-25 त्यांचीच लोक पोलीस ठाण्यात आधीच हजर होते. गायकवाड यांचा आरोप आहे की त्यांच्याकडून जबरदस्तीने कागदपत्रांवर सही घेण्यात आली आणि नंतर धमक्या देण्यात आल्या म्हणून. यामुळे हे स्पष्ट झालं की ही टोळी केवळ लूटच करत नाही, तर गुन्हा दडपण्यासाठी दबाव, धमक्या आणि खोटे आरोपही करतं. मित्रांनो, ही कहाणी आहे त्या अनेक फसवणुकींपैकी एक. आजच्या डिजिटल युगात लग्न जुळवणं सोपं झालं आहे, पण याचाच गैरफायदा घेऊन काही टोळ्या सरळ लाखो रुपयांचा गंडा घालतात. लग्नाच्या आमिषाने सोन्याचे दागिने, रोख रक्कम, घरातील मौल्यवान वस्तू लाटल्या जात आहेत. आणि अशा घटना फक्त एका ठिकाणी नाहीत, तर देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी घडताना दिसत आहेत. म्हणूनच लग्न जुळवताना योग्य चौकशी करा. समोरचं कुटुंब, त्यांचा भूतकाळ आणि त्यांची माहिती पडताळून घ्या. केवळ गोड बोलण्यावर आणि दिखाव्यावर विश्वास ठेवू नका. मित्रांनो, एका निरपराध तरुणाचं संसाराचं स्वप्न काही दिवसात उद्ध्वस्त झालं. त्याच्यासाठी ही एक वेदनादायी कहाणी आहे, पण आपल्यासाठी एक मोठा धडा आहे. मंडळी, लग्न म्हणजे दोन जीवांचं पवित्र बंध. पण जेव्हा हेच नातं फसवणुकीसाठी वापरलं जातं तेव्हा समाजासाठी ती मोठी धोक्याची घंटा आहे. म्हणूनच जागरूक राहा, चौकस राहा आणि अशा टोळ्यांना बळी पडू नका. कारण लग्न हे विश्वासावर उभं राहतं आणि विश्वास तुटला तर कायमचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, ज्यामुळे दुसऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही आणि त्यांच्या आयुष्याला नवीन चांगली दिशा मिळेल.